सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकून दहशत पसरवणाऱ्यांवर नजर ठेवण्यासाठी पोलीस परिमंडळ क्रमांक 5चे पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांच्या मार्गदर्शनात सायबर पथकाच्या माध्यमातून गरुड दृष्टी उपक्रम राबवण्यात येतोय. या अंतर्गत नवीन कामठी, जुनी कामठी, कपिलनगर पोलीस ठाण्यात आतापर्यंत आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या 20 जणांवर कारवाई करण्यात आली आहे. समाज माध्यमांच्या वापरातून काही वयस्क आणि अल्पवयीन तरुण रील बनवून आक्षेपार्ह, अश्लील आणि जनमानसात भीती निर्माण होईल असे व्हिडिओज शेअर करतायत. या प्रकारच्या समाज माध्यमातून समाजविघातक कृत्याचा जणू काही परवाना मिळाला की काय या वर्तणुकीला बळ मिळत आहे. अशांवर कारवाई करण्यासाठी सायबर पथकाच्या मदतीनं गरुड दृष्टी नावाचा समाज माध्यम निगराणी उपक्रम पोलीस विभागाकडून सुरू करण्यात आला आहे. त्यानुसार आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यांवर परिमंडळ क्रमांक 5चे पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांची करडी नजर असणार आहे. तर गेल्या 5 दिवसात जवळपास 20 जणांवर ही कारवाई झोन 5 मध्ये करण्यात आली आहे. या गरुड दृष्टी उपक्रमाच्या माध्यमातून असे व्हिडिओ अपलोड करणाऱ्यांचा शोध घेण्यात येतोय. तसंच त्या युवकांचं समुपदेशन करून त्यांना जबाबदार भारतीय नागरिकत्वाची जाणीव करून देण्यात येते आहे. या व्यतिरिक्त त्यांच्याकडून भविष्यात अशी कृती होणार नाही याची हमीसुद्धा घेण्यात येते आहे. परिणामी समाज माध्यमांचा वापर करताना या प्रकारचे आक्षेपार्ह अश्लील व्हिडिओ पोस्ट करणं टाळावं असं आवाहन पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांनी केलं आहे.
आपण nagpur शहराच्या परिमंडळ क्रमांक 5 मध्ये एक गरुड दृष्टी सामाजिक उपक्रम आहे. समाज माध्यम जे आहेत त्याच्यावर आपण निगराणी ठेवण्यासाठी हा उपक्रम चालू केलेला आहे. यामध्ये आपण प्राथमिक रित्या दोन गोष्टींवर फोकस करत आहोत. एक तर जे मायनर किंवा टीनेजर्स आहेत की जे सोशल मीडियावर गुन्हेगारीचं उदात्तीकरण करणारे व्हिडिओज टाकत असतात किंवा काही अश्लील व्हिडिओज असतात, शिवीगाळ करणारे व्हिडिओज असतात, डॉन, भाईगिरी या टाईपचे व्हिडिओज असतात. तर आपण असे व्हिडिओज आयडेंटिफाय करत आहोत. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आपली सायबर ऑफिसरची टीम आहे, ते मॉनिटर करतात, आयडेंटिफाय करतात. जर मायनर असेल तर त्यांच्या पालकांना आणि त्या मुलाला पोलीस स्टेशनला बोलवलं जातं आणि पोलीस स्टेशनचे जे सिनियर पोलीस इन्स्पेक्टर आहे ते स्वतः त्या मुलाचं आणि आईवडिलांचं समुपदेशन करतात की त्या लहान मुलाचं पाऊल कसं चुकीचं पडत आहे आणि भविष्यात त्याचा काय प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यासोबतच आपण त्या पालकांना लक्षवेधी सूचनापत्र देखील देत आहोत की त्यांचं लक्ष आपण त्यांच्या पाल्याकडे वेधत आहोत, जेणेकरून भविष्यात ते चुकीचे कामं करणार नाही.